नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात अनेक फळे आवडीने खाल्ली जातात. त्यातीलच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ले जाणारे फळ म्हणजे खरबूज. मित्रांनो, खरबूज केवळ गोडच नसते तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा याचे अनेक फायदे आहेत. चला पाहूयात याचे आरोग्यदायी फायदे कोणते आहेत आणि खरबूज कसे खायचे आहे. मित्रांनो, खरबूज अतिशय चविष्ट आणि रुचकर असते. खरबूज खाल्ल्याने मन समाधानी होते. मित्रांनो, खरबूज खूप पौष्टिक असते. चांगले पिकलेले खरबूज रोज संध्याकाळी खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतो आणि शक्ती येते, शिवाय वजन वाढते. त्यामुळे ज्यांना वजन वाढवायचे असेल त्यांनी रोज खरबूज खायला पाहिजे. खरबूज खाल्ल्याने लघवी साफ होते. खरबुजात नैसर्गिक लघवी साफ करणारे म्हणजेच डायुरेटिक गुणधर्म असतात. त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायला मदत होते. नियमितपणे रोज एक लहान खरबूज खडीसाखर पावडर आणि जिरे पावडर टाकून खाल्ल्यामुळे लघवीची जळजळ, लघवी नीट न होणे असे सर्व आजार बरे होतात आणि किडनी आणि मूत्रसंस्था निरोगी राहते. मित्रांनो, खरबूज खाल्ल्याने पचनसंस्थेची शुद्धी होते. रोज संध्याकाळी एक खरबूज खाल्ल्याने पोट व्यवस्थित साफ होते. म्हणजेच ज्यांना बॉडी डिटॉक्स करायची असेल त्यांनी नियमित खरबूज खाल्ल्याने पचनसंस्था आणि शरीर डिटॉक्स होते. खरबूज थंड प्रकृतीचे आहे. ज्यांच्या अंगाची आग होत असेल त्यांनी रोज एक पिकलेले खरबूज खडीसाखर आणि जिरेपूड टाकून खाल्ल्याने थोड्याच दिवसात अंगाची आगाग कमी होते. मित्रांनो, खरबूज मस्तक शांत करणारे फळ आहे. कोणत्याही कारणाने मस्तकात उष्णता वाढली असेल तर खरबूज खायला पाहिजे. यामुळे मस्तकातील उष्णता कमी होते, झोप खूप चांगली लागते आणि थकवा एकदम कमी होतो. मित्रांनो, खरबूज खाल्ल्यामुळे शरीरातील कडकी म्हणजेच उष्णता पूर्ण कमी होते. यामुळे पित्त वाढणे, त्वचेची जळजळ, तळपायाची आणि मस्तकाची जळजळ शिवाय उष्णतेमुळे होणारे सर्व त्रास कमी होतात. मित्रांनो, खरबुजाचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे खरबूज पोटातील ॲसिडिटी कमी करण्यासाठी मदत करते. खरबुजातील अल्कलाईन गुणधर्म पोटातील ॲसिडच्या प्रमाणाला संतुलित ठेवतात, ज्यामुळे गॅस्ट्रो इसोफॅजियल रिफ्लक्स म्हणजेच GERD किंवा छातीतील जळजळ म्हणजेच हार्टबर्न सारख्या समस्यांपासून आराम मिळतो. खरबूज हे पचन संस्थेला थंडावा देते आणि ॲसिडिटीमुळे होणाऱ्या घशातील जळजळीवर सुद्धा उपयुक्त ठरते. खरबुजात भरपूर पाणी आणि फायबर असते, जे पचन सुधारते आणि पोटातील अतिरिक्त आम्ल निर्माण होण्याची शक्यता कमी करते. ज्या लोकांना सतत पोटात जळजळ होते त्यांच्यासाठी हे फळ नैसर्गिक उपाय ठरते. जास्त प्रमाणात तिखट, मसालेदार किंवा तळलेले पदार्थ खाल्ल्याने ॲसिडिटी वाढते. अशावेळी खरबूज खाल्ल्यास ते पचन संस्थेतील उष्णता कमी करून अन्ननलिकेतील जळजळ शांत करते. यामुळे अन्न गिळताना होणारा त्रास म्हणजेच ॲसिड रिफ्लक्स कमी होतो. रोज सकाळी उपाशीपोटी खरबूज खाल्ल्याने पचनसंस्था निरोगी राहते आणि गॅस आणि अपचनाच्या तक्रारी कमी होतात.
मित्रांनो, खरबुजामध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असते, जे दृष्टी सुधारण्यासाठी मदत करते आणि डोळ्यांचे आरोग्य टिकवून ठेवते. मित्रांनो, खरबूज खाणे त्वचेसाठी फायदेशीर आहे. यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने त्वचा हायड्रेटेड राहते. खरबुजात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात, जे त्वचेला तेजस्वी आणि तजेलदार बनवतात. तसेच त्वचेवरील सुरकुते आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी करतात. खरबुजात असणाऱ्या व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी, खोकला यासारख्या संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. तर मित्रांनो, खरबुजाचे असे असंख्य फायदे मिळवण्यासाठी नियमित खरबूज खायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.